आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी असे गंभीर स्वरुपाचे गुन्हे दाखल असणारा कुख्यात गुंड टिपु पठाण व त्याचा भाऊ इजाज पठाण यांना काळेपडळ पोलिसांनी जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी सय्यदनगर परिसरात राहणाऱ्या एका महिलेने काळेपडळ पोलीस ठाणे येथे येऊन मागील 3 वर्षापासून रेकॉर्डवरील गुन्हेगार टिपु पठाण व त्याचा भाऊ इजाज पठाण यांनी त्यांच्यासोबत 7 ते 8 साथीदारांना सोबत घेऊन बेकायदेशीर जमाव जमवून वारंवार सय्यदनगर हडपसर येथील तक्रारदार महिलेच्या मालकीची सर्वे नंबर 75/6 मधील 1290 स्क्वेअर फूट मोकळ्या प्लॉटवर येऊन ही जागा माझी असून सदर जागा मी माझा भाऊ इजाज पठाण याच्या नावाने खरेदी केली आहे. सदर जागेवर बांधलेले पत्र्याचे शेड काढून घ्या, नाहीतर जागा कशी खाली करून ताब्यात घ्यायची हे मला चांगले माहिती आहे, असे बोलून प्लॉटमधील पत्र्याचे शेड उचकटून त्यावर असलेले फिर्यादीचे नाव खोडून टिपु पठाण याने जागा पाहिजे असल्यास 20 लाखाची मागणी केली. फिर्यादी सोबत वाद घालून जबरदस्तीने प्लॉटचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला अशी तक्रार दिल्याने काळेपडळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 100/2025 भारतीय न्याय संहिता कलम 308(2), 329 3, 351 2, 352, 189 1, 189 2, 191 2 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील रेकॉर्डवरील आरोपी रिझवान उर्फ टिपू सत्तार पठाण याने कव्वालीच्या कार्यक्रमात नोटा उधळल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर त्यास तात्काळ ताब्यात घेऊन त्याच्यावर पोलिसांकडून प्रतिबंधक कारवाई करून 14 दिवस येरवडा जेलमध्ये रवानगी करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना कुख्यात गुंड इजाज सत्तार पठाण याचा सहभाग निष्पन्न झाला. त्यास काळेपडळ पोलीस ठाण्याकडील तपास पथक नियुक्त करून तांत्रिक विश्लेषण व बातमीदारांमार्फत सय्यदनगर परिसरात शोध घेत असताना आरोपी इजाज पठाण हा सय्यदनगर परिसरात येणार असल्याची बातमी मिळाल्याने तपास पथक अधिकारी व अंमलदार यांनी सापळा रचून शिताफीने त्यास सय्यदनगर रेल्वे पटरीच्या जवळ ताब्यात घेतले आहे. ताब्यात घेतलेल्या इसमाचे नाव इजाज सत्तार पठाण, वय 39 वर्षे, राहणार सय्यदनगर, हडपसर, पुणे असे असून त्यास गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्याची दिनांक 7 एप्रिल 2025 रोजीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्यात इतर आरोपींचा दोन पथके नेमून शोध घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, युवराज दुधाळ, पोलीस अंमलदार शाहिद शेख, अतुल पंधरकर, श्रीकृष्ण खोकले, नितीन शिंदे, महादेव शिंदे यांनी केली आहे.